Raviraj, प्रतिमा आणि sayali आरती करत असताना तिकडे तन्वी येते आणि ते आरतीचं तबक sayaliच्या हातातनं खेचत असते. sayali म्हणते, उरलेली आरती करून दे, थांब. त्या दोघींची झटापट चालू असते आणि ते आरतीचं तबक प्रतिमाच्या समोर येतं. आग बघून प्रतिमा एकदम घाबरते. तिला अस्पष्ट आठवत असतं आणि ती एकदमच दचकते, एकदम घाबरायला लागते. तेवढ्यातच Raviraj प्रतिमाला बाजूला घेतात आणि म्हणतात, शांत हो, शांत हो, काही नाही झालं. आणि ते तन्वीच्या समोर जाऊन तिला थोबाडीत मारतात. सगळेच ती तन्वीला ओरडतात. Raviraj, पूर्णाजी, कल्पना सगळेच तिला बोलतात की जे तू केलंस ते चूक केलं. आणि तिचं एकच म्हणणं असतं, आज माझा मान होता, मी आईबाबांबरोबर इकडे आरती करणार होती. पण सगळेजण तिला समजवतात, तू झोपलेली असल्याकारणाने तो मान तुझ्याकडनं गेला म्हणून. पण तरी ती काय मान्य करायला तयार नाही. नंतर तिला हे जाणवतं की मी कशी झोपली, तो ग्लास तर sayaliकडे दिला होता, मग बदलला कसा? म्हणून ती sayali किचनमध्ये sayaliला विचारते की काल काही घडलं का, कारण मला काही आठवत नाही. तेव्हा sayali सांगते की तू सगळ्यांना ग्लास दिल्यानंतर आम्ही तिकडे पित होतो, तेवढ्यातच तन्वीचा फोन वाजतो आणि ती ग्लास ठेवून जाते. तेव्हाच प्रतिमाला ठसका लागतो, म्हणून sayali पण आपला ग्लास ठेवते, प्रतिमाचा पण ग्लास ठेवते आणि तिला पाणी देते. त्यानंतर sayali प्रतिमाला तिचा ग्लास देते आणि प्रतिमा एक ग्लास उचलून sayaliला देते. नेमका तो ग्लास तन्वीचा असतो आणि sayaliचा ग्लास तन्वीकडे जातो, त्यामुळे ती अदलाबदली झाली असते. इकडे सगळेजण मोदक खाण्याची स्पर्धा ठेवतात. नंतर असं ठरतं की एवढ्या सुगरण बायका आहेत तर जी चांगली मोदक बनवेल तिला बक्षीस. अस्मिता त्याच्यातून आपला हात काढून घेते. तन्वी लटकते. तन्वी घाबरते की तिला तर मोदक करता येत नाही, म्हणून ती अस्मिताला सांगते की तू मोबाईलवर व्हिडिओ लाव आणि मी ते ऐकते आयपॉडनी आणि तसे बनवते म्हणून.